लोक मराठा समाजातील जे बोंबलतात ना, आमचे पवार साहेब, आमचे पवार साहेब, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यांना लगेच कळेल की पवार साहेबांनी या मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही. चार वेळा मुख्यमंत्री झाले पण मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. त्यानंतर आपल्याला त्यांनी का आरक्षण दिलं नाही, कशामुळे दिलं नाही हे आणि मराठा समाजासाठी नेमकं काय केलं हे ज्या समर्थकांनी, ज्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांच्या जे मराठा समाजातील आहेत त्यांनी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल की पवार साहेबांनी मराठा समाजासाठी काय केलं. खरं तर एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून अण्णासाहेब पाटील यांनी मागणी केली होती मराठा आरक्षणासाठी. त्यानंतर मुख्यमंत्री हे sharad pawar हे एकोणीसशे नव्वद साली तीन वेळेस मुख्यमंत्री झाले होते. तेव्हापासून एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून मागणी चालू होती. त्यानंतर खरं तर ह्याच्या वेळेस आरक्षणाचे मराठा महासंघाचे अध्यक्ष जे शशिकांत पवार होते त्यावेळी मुख्यमंत्री असतानाही त्यानंतर शशिकांत पवारांनी मागणी करत होते. त्यावेळेस अध्यक्ष असतानाही महामोर्चे आपले मुंबईकडे जात होते, मोठमोठे आंदोलन होत होती, तरी पण शरद पवारांनी याच्यावरती काही भूमिका घेतली नाही. त्यानंतर शशिकांत पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पी व्ही सिंग त्यांच्या शिष्टमंडळाने पी व्ही सिंग म्हणजे जे आपल्या भारताचे पंतप्रधान होते त्यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांना विचारण्यात आलं की मराठा आरक्षणासाठी आमची मागणी आहे, तर त्यावेळेस ते पी व्ही सिंग म्हणले आहे की हा प्रश्न राज्य राज्याचा आहे, त्याच्यामुळे जर त्यानंतर त्या sharad pawar यांनी जर आमच्याकडे मराठा आरक्षणाची शिफारस केली तर आम्ही नक्की प्रयत्न करून आरक्षण नक्की मिळेल. त्यावेळेस पी व्ही सिंग यांनी सुद्धा सांगितलं, पण तरी पण त्यानंतर जे शिष्टमंडळ होतं ते sharad pawar यांची भेट घेतली. शरद पवारांनी त्याच्यावरती काही प्रतिक्रिया दिली नाही. त्यानंतर ही हकीकत सर्व सांगितले होते शरद पवारांना, तरी पण शरद पवारांनी त्याच्यावरती काही प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यानंतर जे मंडल आयोगाचं आपल्याला आरक्षण मिळालं असतं त्यासाठी काही प्रयत्नही शरद पवारांनी केलेले नाही. त्यानंतर हे सुद्धा अनेक लोकांनी सांगितलं, कारण शशिकांत पवार यांचा निधन झालं, निधन होण्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी सांगितलं की शरद पवारांनी मुद्दामून आपल्याला मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. त्यांनी मुद्दामून त्या ज्या मंडल आयोगाचं आरक्षण होतं त्याच्यामध्ये जे ओबीसी मध्ये आपला मराठा समाजाचा समावेश करण्यात आला होता, पण त्याच्यामध्ये मुद्दामून मराठा समाजाला वगळण्यात आलं. त्या ठिकाणी बिलकुल बिलकुल पाठपुरावा शरद पवारांनी केलेला नाही असं शशिकांत पवार म्हणजे मराठा महासंघाचे अध्यक्ष होते, त्यांनी निधन निधन होण्याच्या अगोदर.
सांगितलं की शरद पवारांनी मुद्दामून आपल्याला समाजाला आरक्षण दिलं नाही, कारण त्यांच्या शेवटपर्यंत त्यांचा मृत्यू झाला पण शरद पवारांनी त्यांचं स्वप्न पूर्ण होऊन दिलं नाही. जे त्यांचं स्वप्न होतं की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, तसंच अण्णासाहेब पाटलांचंही स्वप्न होतं, पण त्यासाठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी शरद पवारांनी काही हालचाल केली नाही, काही पाठपुरावा केला नाही. खरं तर ही सर्वात मोठी किती मराठा समाजासाठी दुर्दैव म्हणावं लागेल, कारण जे त्यानंतर जो मंडल आयोगाचा जो प्रस्ताव होता सर्वात अगोदर भारतामध्ये शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये लागू केला होता, त्यांनी मंजूर करून घेतला होता. अजून शरद पवारांना तोंडावरती विचारा. त्यानंतर त्यांनी बिलकुलही प्रयत्न केला नाही मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी. सर्व शरद पवारांनी नेमकं मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही हे तुम्हाला सांगतो. कारण हे शरद पवारांनी कारण का दिलं नाही, कारण जे मराठा समाज आता जर कारण त्याच्या वेळी आपला मराठा समाज होता, कारण मराठा समाजाला वाटत होतं sharad pawar आपलं नेतृत्व आहे, आपलं म-, श-, sharad pawar आपले मुख्यमंत्री, तर आपल्या मा-, समाजाचे मुख्यमंत्री, ह्याच्यामुळे सर्व, अ, मराठा समाज हा शरद पवारांच्या हाकेवरती चालत होता, त्यांच्या आवाजावरती चालत होता. मग त्याच्यावेळी शरद पवारांना वाटत होतं आपला मराठा समाज फिरतोय आपल्या पाठीमागं, आपल्याला होतोय मतदानाचा फायदा, आणि जर ह्यांच्या समाजाला आरक्षण दिलं, मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्यांना मुलांची जर नोकरी लागली तर आपल्या मागे झेंडे घेऊन कोण फिरन, आपल्या मागं आपल्या, अ, शरद पवारांचा विजय असो असं कोण बोलन, त्यासाठी शरद पवारांनी आरक्षण दिलं नाही या ठिकाणी हे स्पष्ट होतंय. त्यानंतर असं अनेक लोकांनी दावा केलाय. त्यानंतर जे, अ, समज, अ, मा-, मागणी केली मराठा समाजाने, अ, की, अ, मंडल आयोगामध्ये मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा, ही मागणी पूर-, पूर्वीचीच आहे, आता बऱ्याच जणांना माहीत झालं आहे, पण ही मागणी ओबीसी मधून आरक्षण घेण्याची ही पूर्वीचीच आहे. त्यानंतर मुद्दामून आबासाहेब पाटील यांनी सुद्धा मुलाखतीमध्ये पाच वर्षापूर्वी सांगितलं की जे आपल्याच मराठा नेत्यांनी मुद्दामून ओबीसी नेत्यांना पुढं करून सांगितलं की ह्याला विरोध करा आणि मराठा आरक्षण मिळवून देऊ नका, हे खुद्द आम-, आबासाहेब पाटलांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि ही चाल आतापर्यंत ही आपल्या मराठा नेत्यांची चाल, जी राजकीय लोक आहेत मराठा नेत्यांची, त्यांची चाल आतापर्यंत ह्या पण वर्षी आलेले, कारण हे आपण स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आता पण ह्या जे राजकीय नेते आहेत त्यांनीच ह्या ओबीसी नेत्यांना उभा केलेला आहे मुद्दामून आरक्षण मिळू नये मराठा समाजाला म्हणून. त्यानंतर हा मराठा समाजाचा फायदा होऊ नये, त्यांना नोकरी मिळू नये, मराठा समाज हा मागासच राहावा, म्हणजे जेणेकरून आपल्या हाकेवरती चलतो, आपल्या पाठीमागे फिरतो, आपण जसं बोलतो तसं मराठा समाज करतो आणि आपल्यालाच मतदान करतो, हे देखील शरद पवारांना माहित होतं. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या हाकेवरती चालत आहे तर त्यांना तसंच चालू द्या, तसाच मराठा समाज वंचित राहू द्या, आरक्षणापासून वंचित राहू द्या, तसाच मागास राहू द्या, म्हणून हे शरद पवारांनी मुद्दामून मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, हे या ठिकाणी सत्य होतंय. त्यानंतर जो खरंच मराठा समाजामधील आता मला वैयक्तिक माहित आहे, बीड जिल्ह्यामधील सत्तर टक्के स-, मराठा समाज हा ऊस तोडतो, ऊस तोडतो आणि त्यानंतर शरद पवारांचे आणि अजित पवारांचे महाराष्ट्रामधील सर्वात जास्त सहकारी साखर कारखाने आहेत. त्यानंतर जर ह्यांना आरक्षण दिलं त्याच्यावेळी त्यावेळी आरक्षण जर दिलं असतं दिलं तर आपल्या ऊसतोडणी कोण करीन, आपल्या समाजा आपले जे कारखाने कसे चालतील, ऊसतोडणी कोण करेन, ह्यांना मागास ठेवून ह्यांना असंच ऊसतोडा लावायचं असा प्रयत्न शरद पवारांचा होता. कारण बीड जिल्ह्यामधील सत्तर टक्के मराठा समाज हा ऊस तोडतो, ह्याच्यावरून लक्षात येतं की मुद्दामून शरद पवारांनी दिलेलं नाही. आता बाकीच्या जिल्ह्यामधील मला सांगता यायचं नाही, पण हे त्यासाठीच दिलेलं आहे. कारण त्यावेळी ऊसतोडणीसाठी मशीन नव्हत्या, काही नव्हत्या, मजुरांनाच हाताने ऊसतोड करावं लागत होती. कारण आता मशीनी आल्यात, पण हे अजून अशीच मराठा समाजा कारण ऊसतोडणी कर, करत होता. कारण जे शरद पवारांनी कारखाने, आता शरद पवारांचेच कारखाने कसे ते तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये जास्त, कारण अजित पवारांनी पासष्ट कारखान्याची मागच्या वेळेस यादी सांगितलेली आहे त्याच्यामध्ये. आणि शरद पवारांचे आता मला सांगता येणार नाही की ह्यांचे कारखाने किती आहेत, कारण त्यांनी अनेक कारखाने हे त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पक्षामधील लोकांना चालवायला दिलेले आहेत. हे हे किती वेळेस मी तुम्हाला सिद्ध करून दाखवेल, कारण ह्याच्यामुळे ज्या कारखान्यामध्ये मजूर आपले असेच मराठा समाजाचे मागास राहिले म्हणजे राईट त्यांना काम करण्याची वेळ येईल, कारण ते राईट ऊसतोड ऊसतोडतील, म्हणजे त्यांना नोकरी तर लागणार नाही आरक्षण नसल्यामुळे, राईट ते ऊसतोडणी करतील. यासाठी हा प्रयत्न शरद पवारांचा होता आणि हीच चाल शरद पवारांची ती आज पुतण्याला लागलेली आहे. कारण त्यांचे पुतणे म्हणजे अजित पवार, तुम्ही पाहिला असेल, अजित पवार सुद्धा मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत, तुम्ही पाहिला असेल. जरांगे पाटील जेव्हा आपला मराठा आरक्षणाचा मोर्चा मुंबईकडे घेऊन जायचं होतं त्याच्यावेळी अजित पवार बोलले की आम्ही लोक जे लोक मुंबईकडे येण्याची भाषा करतायत त्यांच्यावरती सरळ आम्ही कारवाई करू, असं अजित पवार बोलले होते. ह्या गोष्टीवरून लक्षात येतं की ही जरी आपल्याला हे दोघं आपल्याला सांगत असतील आम्ही वेगवेगळे आहोत, हे जनतेला येडं बनवायचं काम आहे, कारण हे दोघं एकत्रच आहेत, फक्त त्यांची फक्त फूट केलेले आहे, त्यांनी फक्त मताची विभागणी व्हावी व्हावी त्यासाठी यांनी हे फूट पाडलेले आहे फक्त, आणि ह्यांना मताचा फायदा कसा होईल हा ह्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यानंतर आता हे आता ओबीसींना मधून आरक्षण शरद पवारांनी मुद्दामून मराठा समाजाला दिलं नाही, हे आता तुम्हाला कशाने सिद्ध करून दाखवतो. कारण सहा महिन्यापूर्वी शरद पवारांनी सांगितलं की एका मुलाखतीमध्ये सांगितलं की ज्यावेळेस जरांगे पाटलांनी मागणी केली ओबीसी मधून त्यावेळेस शरद पवार म्हणले की असं ओबीसींना आरक्षण दिलं देणं मला काही योग्य वाटत नाही, पण त्यापेक्षा शरद पवारांना मी पण सांगतो मराठा समाजालाही तुम्हाला मतदान करणं हे पण आम्हाला योग्य वाटत नाही. त्यानंतर बोलले की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिलं तर मतभेद होतील, त्यांना आरक्षण नको, कारण मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे. मग वेगळं आरक्षण ते टिकतं का पवार साहेब? त्यानंतर तुम्ही का तुमच्या वेळी तुम्ही ज्यावेळेस सत्तेत होता त्यावेळी तुम्ही का प्रयत्न केला नाही? आणि हा सर्व जो प्रश्न होता मराठा समाजाच्या आरक्षणासाठी शरद पवारांनी काय प्रयत्न केले हे शरद पवारांच्या तोंडावर विचारा. शरद पवारांची बघा कशी बोलती मन होती, काही रिप्लाय देणार नाहीत sharad pawar. त्यानंतर तुम्हाला हे प्रश्न मागच्या वेळेसच एकदा विचारला होता एका मीडियावाल्यांनी, शरद पवारांनी त्याच्यावरती काही उत्तर दिलेलं नाही, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. आणि हे शरद पवारांनी मुद्दामून फक्त मराठा समाजाला वंचित राहावा, मराठा समाजा अशी अधोगती व्हावी यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू आहे. कारण जर मराठा समाज असा शिक्षित झाला तर तो राजकीय लोकांच्या नादी लागणार नाही, आणि जर अशिक्षित राहिला तर तसाच मराठा समाज राजकीय लोकांच्या पुढाऱ्यांच्या पाठीमागे फिरल, हे असा शरद पवारांचा प्रयत्न होता. हे मी तुम्हाला पूर्णपणे स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आणि शरद पवारांच्या शरद पवारांनी काही निर्णय घेतला नाही, फक्त सांगायचे आम्ही निर्णय घेऊ, आम्ही प्रयत्न करू, असं sharad pawar त्यावेळी सांगायचे. कारण म्हणायचे की आरक्षण देऊ आम्ही, पण अजून त्यांनी ठोस निर्णय बिलकुल घेतला नाही. आणि कायद्या कायद्यासाठी त्यांनी आरक्षण मिळण्यासाठी कायद्याचं त्यांनी कायद्याच्या पुढे जाऊन एकही पाऊल पुढे घेतलेलं नाही. अजून शरद पवारांच्या तोंडावरती विचारा, त्यांनी बिलकुलही प्रयत्न केलेला नाही. फक्त तोंडाने असं सांगायचे, जे आता सरकार असं बोलत होतं ना आता जरांगे पाटलांच्या वेळी आंदोलनावेळी की आम्ही प्रयत्न करू असं असं त्याच्या वेळी बोलायचे, फक्त मराठा समाजाची मनधरणी करायचे, पण बिलकुल प्रयत्न केलेला नाही, बिलकुल काही त्यासाठी हालचाली केलेला नाही. असं शरद पवारांच्या तुम्ही तोंडावरती विचारा, शरद पवारांचा त्याच्यावरती काही उत्तर येणार नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. कारण हे मुद्दामून फक्त मराठा समाज वंचित राहावा आणि मराठा समाज मागास व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे. कारण त्यांचे जे कारखाने आहेत त्यांना जर मराठा समाजाला नोकरी लागली तर त्यांच्या कारखान्यावरती ऊसतोड कोण करील यासाठी ह्यांचा प्रयत्न होता, हे मी तुम्हाला अजूनही सांगतो. कारण ह्यांचे किती कारखाने आहेत तुम्हाला आता बाकीच्यांचेही आहेत, पण सर्वात जास्त हे अजित पवार असतील आणि ह्या दोघांचे कारखाने आहेत शरद पवारांच्या. शरद पवारांची यादी मला नक्की माहित नाही, कारण त्यांची संपत्ती कुणीही त्यांची अं, संपत्तीचा कुणालाही मेळ लागणार नाही, कारण एवढी जी एवढी संपत्ती शरद पवारांची आहे आणि अजित पवारांची पण आहे. कारण ह्यांचे अजित पवारांनी तर पासष्ट कारखान्याची यादी सांगितली, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की शरद पवारांची किती असेल हे आपल्याला सांगायची वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून मराठा समाजाला ही विनंती आहे, अशा राजकीय लोकांच्या नादी लागू नका, फक्त जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. जरी लोक सांगत असले जरांगे पाटलांच्या पाठीशी sharad pawar आहेत, पण ह्या गोष्टीवरून लक्षात येतं शरद जरांगे पाटलांची मागणी ही ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आणि शरद पवारांचा या मागणीला विरोध आहे, ह्या गोष्टीवरून लक्षात येतं की जरांगे पाटलांच्या पाठीमागं sharad pawar नाही आहेत, हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय. कारण हे लोक फक्त लढा मोडण्यासाठी प्रयत्न करतात, मराठा समाजाचं आंदोलन कसं विस्कळीत होईल, कसं उद्ध्वस्त होईल यासाठी प्रयत्न करतात. या गोष्टीला आपण बळी पडू नये हे मराठा समाजाला मी विनंती करतो. आणि चार वेळा मुख्यमंत्री होऊनही शरद पवारांनी आणि बाकीच्या इतर जातींना आरक्षण दिलेलं आहे, फक्त मराठा जातीला आरक्षण दिलेलं नाही, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतोय या ठिकाणी. आणि हेच गोष्ट तुम्ही शरद पवारांच्या तोंडावरती विचारा, हे मी वारंवार सांगतोय. आणि तुमचं ह्याच्यावरती काय मत आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हे शरद पवारांनी आपल्या मराठा समाजाशी मुद्दामून केलंय असं शशिकांत पवार यांनी सांगितलेलं आहे. कारण त्यांनी निधनाच्या पार जीव जाणेपर्यंत शशिकांत पवार हे सांगत होते की मराठा समाजाशी दुर्लक्ष मुद्दामून केलं, मराठा आरक्षण मिळू नये असं शरद पवारांचं होत हेतू होता. त्यांनी मुद्दामून दुर्लक्ष केलं असं शशिकांत पवारांनी जीव जाईपर्यंत सुद्धा सांगितलेलं आहे. शशिकांत पवारांनी, जे शशिकांत पवार मराठा महासंघाचे अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, याच्यावरती तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हे ह्याच्यामुळेच शरद पवारांनी आरक्षण दिलेलं नाही हे तुम्हाला आज कळलं असेल. आणि हा व्हिडिओ मराठा बांधवापर्यंत, प्रत्येक बांधवापर्यंत शेअर करा, हीच माझी नम्र विनंती. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.